बातमीनं शिंदेंनी शिवतारेंना नंदनवन बंगल्यावर भेटायला बोलावलंय. त्यामुळे आता शिवतारे नंदनवन बंगल्यावर पोहोचले. विजय शिवतारे हे 6 तासांपासून वर्षा बंगल्यावर ताटकळत होते. अजित पवारांवर टीका केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शिवतारेंना भेटायला बोलावलं होतं आणि आता शिवतारे नंदनवन बंगल्याकडे रवाना झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास 6 तास शिवतारे हे वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची वाट पाहत ताटकळत बसलेले होते. आता मुख्यमंत्र्यांनी त्यांना नंदनवन बंगल्यावर बोलावलंय. त्यामुळे आता अजित पवार यांच्या विरोधामध्ये दंड थोपटलेले विजय शिवतारे मुख्यमंत्री शिंदेंच्या भेटीनंतर तलवार म्यान करतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिंदेंनी शिवतारेंना नंदनवन बंगल्यावर बोलावलंय. 6 तास वर्षा या निवासस्थानी ताटकळत उभे होते. या अगोदर सुद्धा अजित पवार यांच्या विरोधामध्ये दंड थोपटलेले होते विजय शिवतारे यांनी आणि त्यावेळेला पक्षानं समज दिली होती, सूचना केल्या होत्या, मात्र तरीही शिवतारे आक्रमक होते. बारामतीमधून मी स्वतः लढणार असल्याचं त्यांनी जाहीर करून टाकलं होतं. अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याचं विजय शिवतारे म्हणाले होते. अधिक माहितीसाठी जाऊयात, महेश बागल आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश,
बारामतीमध्ये दंड थोपटणारे विजय शिवतारे यांना आज वर्षा बंगल्यावर बोलवण्यात आलेलं होतं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्याकडून यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला जाईल असं सांगितलं जात होतं. 6 तासाहून अधिक वेळ ते वर्षा बंगल्यावर ताटकळत उभे राहिलेले होते, मात्र त्यांची भेट झालेली नाही आणि त्यानंतर त्यांना निरोप धाडण्यात आलेला होता की नंदनवन बंगल्यावर तुम्हाला यावं लागेल, त्या ठिकाणी तुमची भेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत होणार आहे. आणि त्यानंतर वर्षा बंगल्यावरून पायी चालत हे शिवतारे हे नंदनवन बंगल्यावर निघालेले आहेत. ते एकंदरीत पाहता
तयारी पूर्ण आहे. शिंदे साहेब जे निर्णय घेतील ते हो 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 हो, आपलाच होणार.
लढवणार आणि विजय कुणाचा होणार? चंद्रकांत खैरेंना धूळ चारणार.
शिंदे साहेबाच्या माणसाचा विजय होणार.
आपण बघतोय विजय शिवतारे आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी नंदनवन बंगल्यावर पोहोचलेले आहेत. बारामतीमधून अजित पवार यांना विजय शिवतारे यांनी आव्हान दिलंय.